सत्तावीस वर्षांचा वनवास संपवून दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपचं कमळ फुललं. या निवडणुकीत स्टार प्रचारक म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली. दिल्लीच्या निकालाबद्दल फडणवीस म्हणाले की,
मला अतिशय आनंद आहे की दिल्ली विधानसभेवर सत्तावीस वर्षानंतर भारतीय जनता पक्षाचा झेंडा रोवला गेला. दिल्लीच्या तमाम कार्यकर्त्यांचं आणि जनतेचं मी मनापासून अभिनंदन करतो. दिल्लीकरांनी हा विश्वास देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींवर केलेला आहे आणि या विजयाने आम आदमी पार्टीचे नेते Arvind Kejriwal यांचा बुरखा फाटलेला आहे. सातत्याने खोटी आश्वासनं देऊन आणि लोकांना त्या ठिकाणी भटकवत ज्या प्रकारे त्यांनी राज्य केलं त्या परंपरेचा आज अंत झालेला आहे आणि खोटं राजकारण चालणार नाही हे दिल्लीच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे. मला विश्वास आहे दिल्लीची जनता खरं म्हणजे लोकसभेत मोदीजींवरच विश्वास दाखवायची, पण विधानसभेमध्ये मात्र त्या ठिकाणी कुठेतरी आमची पिछेहाट झालेली आम्ही बघितली. मात्र आता एक प्रचंड मोठा विजय हा दिल्लीच्या जनतेने दिलेला आहे आणि निश्चितपणे हे विकासाला दिलेलं मत आहे, मोदीजींवरच्या विश्वासाला दिलेलं मत आहे आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार हे दिल्लीमध्ये लोकांच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा निश्चितपणे पूर्ण करेल.
तसंच दिल्लीतल्या मराठी मतदारांबद्दल फडणवीस म्हणाले,
असं आहे की माझ्या प्रचाराचा वगैरे परिणाम याच्यावर नाही. लोकांनी मोदीजींना साथ द्यायचं ठरवलं होतं. मला एवढीच एवढाच आनंद आहे की या यज्ञामध्ये एखादी समिधा आमची पण आहे आणि त्यात दिल्लीचा मराठी माणूस हा मोदीजींच्या पाठीशी उभा राहिला याचा मला मनापासून आनंद आहे.
दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निकालाआधी राहुल गांधींनी केलेल्या ईव्हीएमवरील आरोपांवर फडणवीस म्हणाले की,
मी कालच प्रतिक्रिया दिली होती, राहुल गांधींची कव्हर फायरिंग आहे. त्यांना हे लक्षात आलेलं आहे की दिल्लीमध्ये त्यांना काही मिळणार नाही, त्यामुळे आधीच राहुल गांधींनी हारल्यानंतर काय त्या ठिकाणी बहाणे सांगायचे याची तयारी काल करून ठेवली.
तसंच अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानाबद्दल फडणवीस म्हणाले,
एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे की छत्रपती शिवरायांच्या इतिहासावर बोलत असताना जनभावनेचा विचार करूनच आपण बोललं पाहिजे. त्यामुळे लोकांची भावना दुखावेल अशा प्रकारच्या इतिहासाचं वर्णन किंवा इतिहासाचं विकृतीकरण हे कोणाच्याच हाताने होऊ नये. या संदर्भात त्यांनी माफी देखील मागितलेली आहे आणि त्या संदर्भात जी काही योग्य कारवाई आहे ती कारवाई होईल.
तरी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.